नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता जानेवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल, हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल. आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. पण जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण तुरीचा विचार केला तर तुरीच्या आंतरराष्ट्रीय बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुरीचा व्यवहार होत नाही, कारण जगामध्ये भारत हा 72% तुरीचं उत्पादन घेतो आणि 86% तुरीचा वापर एकटा भारत करतो. म्हणजे जगात तूर या शब्दाचा असणारा पर्याय म्हणजे भारत देश आहे. भारत देशातील मागणी पुरवठ्याच्या स्थितीवरती तुरीचा बाजारभाव अवलंबून असतो. मग यावर्षी जानेवारी महिन्यात जेव्हा आवक सुरू होईल तेव्हा तुरीचा बाजारभाव कसा बरं राहणार या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर तुरीचा बाजारभाव 8,000च्या जवळपास दिसतोय. यंदाच्या वर्षी तूर उत्पादनात आपल्याला वाढ दिसणार आहे, कारण लागवड क्षेत्रात 14% वाढ झाली आहे. गेल्या वर्षी तुरीचं असणारं उत्पादन 30 लाख टनांपर्यंत व आयात 9 लाख टन म्हणजे 39 लाख टनांपर्यंत हा पूर्ण आकडा गेला होता. 46-47 लाख टन ही भारताची दरवर्षीची गरज आहे, म्हणजे आपण गेल्या वर्षी 8 लाख टनांनी त्या ठिकाणी पिछाडीवरती होतो, म्हणजे गेल्या वर्षीचा शिल्लक साठा 0% दिसत आहे. याचा जर विचार केला तर एकच गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्याला गेल्या वर्षी जी तुरीच्या भावात तेजी 10,000, 11,000, 12,000पर्यंत जाताना दिसली, तेवढी तेजी येईल अथवा नाही समजावून सांगतो. बघा मित्रांनो, जर तुरीचा विचार केला तर तुम्हाला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की यंदाचं उत्पादन सरकारच्या आकडेवारीनुसार 35 लाख टनांच्या आसपास राहील व त्याचबरोबर आयात जी आहे ती 9 लाख टन, कारण त्याच्यावर जाऊ शकत नाही. 35 आणि 9 44 लाख टन, म्हणजे आजही 3 लाख टनांचा गॅप आहे, पण गेल्या वर्षीपेक्षा बेटर परिस्थिती असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे यंदा तूर 11-12 हजार होणं कठीण आहे. मग जानेवारी महिन्यात तुरीचा बाजारभाव 7,500 ते 8,000च्या दरम्यान राहील. एखाद दुसऱ्या वेळी तुरीचा बाजारभाव 7,500च्या खाली सुद्धा येईल, म्हणजे हमी भावाच्या खाली, पण तो जास्त काळ टिकणार नाही. पण खऱ्या अर्थानं तुरीचा बाजारभाव 9, 9.5, 10,000 कधी होणार आहे तर लक्षात घ्या, हा बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी मे जून महिन्यात दिसेल. तोपर्यंत तुरीच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल याची शक्यता काही वाटत नाही. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, सध्या तूर विकण्यापेक्षा जर आपण थांबला 3-4 महिने वेट केलं तर तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो फायदा. आता कसं आहे, ज्याची त्याची आर्थिक परिस्थिती वेगळी, त्यामुळे आपण निर्णय घेऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात तुरीचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.